पुण्यात सिनेमाचं तंत्रशुद्ध प्रशिक्षण देणारी संस्था म्हणजे फिल्म इन्स्टिट्यूट ऑफ इंडिया, जिला आपण FTII या नावाने ओळखतो. तर आज ज्या जागेत ही संस्था उभी आहे तिथेच पूर्वी प्रभात फिल्म कंपनीचा स्टुडिओ होता. यात अनेक सिनेमांचं चित्रीकरण झालंय. यातलाच एक अत्यंत गाजलेला सिनेमा म्हणजे संत तुकाराम. मात्र या सिनेमाच्या शूटिंगवेळी एक जबरदस्त अपघात घडला होता. त्या अपघाताबद्दल आणि एक अतिशय इंटरेस्टिंग किस्साबद्दल आपण जाणून घेणार आहोत, तेव्हा पाहत रहा गोष्ट सिनेमाची. आपण जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण सारेच जण जाणतो की तुकाराम महाराजांचा अभंग गाथा इंद्रायणी नदीत बुडवण्यात आला होता. सिनेमाच्या शूटिंगच्या वेळी हे दृश्य प्रभात स्टुडिओमध्येच बनवलेल्या एका कृत्रिम तळ्यात शूट केलं गेलं होतं. पाण्याच्या येणाऱ्या रिफ्लेक्शनमुळे बऱ्याचदा हा सीन शूट करताना अँगल बदलावा लागत होता. असंच एक दृश्य म्हणजे ज्यावेळी तुकोबा रायांना साक्षात भगवान विष्णूचा गरुड घ्यायला येतो. या वैकुंठ गमनाच्या सीनसाठी प्रभातच्या तंत्रज्ञांनी भरपूर तयारी केली होती. एक कृत्रिम गरुड तयार करून त्यात विशिष्ट तंत्र वापरून उडण्याची सोय केली गेली होती. त्याच्या चांगल्या तालमीही झाल्या होत्या. गरुडावर संत तुकारामांच्या वेशात विष्णुपंत पागनीस आणि त्यांच्यासोबत असलेल्या दोन पर्या म्हणजेच महिला कलाकार असे तिघे जण बसले होते. याशिवाय गरुडाचे पंख हलवण्यासाठी जी सोय केली होती त्यासाठी एका व्यक्तीची नेमणूक केली होती. तोही त्या गरुडात कॅमेऱ्यात दिसणार नाही अशा पद्धतीने बसला होता. चित्रीकरणाआधी दोन वेळा हा गरुड कलाकारांना घेऊन व्यवस्थित उडाला, मात्र तिसऱ्या वेळी तो अचानकच कोसळला. गरुड धाडकन कोसळल्यामुळे सगळीकडे धूळच धूळ झाली. त्यावेळी शूटिंग पाहायला अनेक जण यायचे. अचानक झालेल्या अपघातामुळे एकदमच गोंधळ उडाला. त्यामुळे शूटिंग पाहायला आलेले उपस्थित असलेले तंत्रज्ञ, कलाकार अशा सगळ्यांचीच धावपळ झाली आणि यात काहींना दुखापत झाली. विष्णुपंत पागनीस गरुडाच्या ढिगाऱ्याखाली दाबले गेले. तुकारामांची पत्नी साकारणाऱ्या कलाकार गौरी यांनी त्यांना त्या ढिगाऱ्यातून बाहेर खेचलं. त्यांनी जर का तात्काळ ही कृती केली नसती तर त्यांचा जीव कदाचित वाचला नसता. पर्या बनलेल्या महिलांनाही किरकोळ दुखापती झाल्या. राहिली गरुडाचे पंख हलवण्यासाठी आत बसलेली व्यक्ती, तर त्या व्यक्तीला अपघातात चांगलाच मार बसला आणि तो जखमी झाला. त्याला तातडीनं दवाखान्यात नेण्यात आलं, मात्र मार जबर लागल्याने त्याला कायमचं अपंगत्व आलं. आपलं सारं काही हातावर काम असल्याने तो निराश झाला. घरातला करता धरता असल्याने घरावर उपासमारीची वेळ आली होती. मात्र प्रभातने त्यांना वाऱ्यावर सोडलं नाही. व्यवहार आणि माणुसकी अशा दोघांची उत्तम सांगड घालणाऱ्या प्रभातने त्या व्यक्तीला कायमस्वरूपी कामावर ठेवलं आणि आपली सामाजिक बांधिलकी जपली. हा अपघात घडल्यानंतर पुन्हा सर्व तयारी करून गरुडाच्या तांत्रिकदृष्ट्या चाचण्या घेतल्या गेल्या आणि मगच हा सीन शूट केला गेला. हा सीन त्यावेळी कसा शूट केला गेला असेल यावर आज अनेक फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये अभ्यास केला जातो. आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आपल्या शब्दांनी आम्हाला बळ येतं. अजूनही आपण जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया नक्की करा आणि पाहत रहा गोष्ट सिनेमाची.